एक जुलैला भारत बंद असं पुकार जे आहे इथे करण्यात आली होती. अर्थात निलेश येवले सर आपल्यासोबत असणार आहे. विविध अशा मुद्दे जे आहेत या याच्यातून मागणी करण्यात येते आहे. नेमके काय मुद्दे आहेत ते सर्व काही आपण थेट प्रेक्षेपण या लाईव्हच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. तर सध्या आपल्यासोबत निलेश येवले सर असणार आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
तर काय माहिती द्याल एकंदरीत कुठले कुठले मुद्दे जे आहेत आपले मागणी करण्यात येते आहे?
हे जे भारत बंद आहे, हे भारत बंद भारत मुक्ती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, त्याचबरोबर बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या सामाजिक संघटनेच्या माध्यमातून होत आहे. आणि राष्ट्रीय स्तरावरती बत्तीस राज्यांमध्ये, साडेपाचशे जिल्ह्यांमध्ये, साडेपाच हजार तालुक्यांमध्ये हे आंदोलन होत आहे. आता येणाऱ्या काळामध्ये पूर्ण गावागावामध्ये आणि शहरांमध्ये हे आंदोलन आम्ही करण्याचं नियोजन करत आहोत. या भारत बंदच्या मा, मा, महत्त्वपूर्ण मागण्या आहेत. त्या महत्त्वपूर्ण मागण्या म्हणजे सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे ओबीसी जे आहेत आपले बांधव, त्याच्यामध्ये मराठा, कुणबी, आगरी, सर्व तत्सम मराठा जातीचे लोक, यांना मागच्या अठ्ठ्याहत्तर वर्षामध्ये किंवा संविधान लागू झाल्यापासून अद्याप त्यांना आरक्षण काँग्रेस बीजेपीच्या माध्यमातून लागू झालेलं नाही. बाबासाहेबांनी तीनशे चाळीस कलमामध्ये त्यांना आरक्षण दिलेलं आहे, परंतु ते आरक्षण लागू करण्याचं काम सरकार करतं आणि हे सरकार जे आहे काँग्रेस बीजेपीच्या माध्यमातून हिंदुत्वाच्या नावावरती खाली राजकारण करतात, मुसलमानांच्या विरोधात द्वेष पसरवतात, परंतु त्यांचे जे जे संविधानिक अधिकार आहेत ओबीसींचे ते त्यांना दिले जात नाही. हिंदू हिंदू म्हणून त्यांना वापर केला जातो, दंगली घडवले जातात, आपलीच मुलं मारणारी मरणारी आपलीच मुलं. आणि त्यांची जेव्हा संविधानिक आरक्षणाचा जेव्हा विषय येतो तेव्हा त्याला तिलांजली दिली जाते काँग्रेस बीजेपीच्या माध्यमातून. म्हणून आम्ही हा जो मुद्दा घेतलेला आहे की पूर्ण भारतामध्ये सर्व ओबीसी बांधवांना जागृत करण्यासाठी की त्यांचे जातीनिहाय जनगणना झाली पाहिजे. फक्त जनगणना नाही झाली पाहिजे, जातीनिहाय जनगणना म्हणजे त्यांच्या जे आरक्षणाच्या तरतुदीप्रमाणे त्यांच्या मुलाबाळांचं भवितव्य घडवण्यासाठी, जसं आज शेड्यूल कास्टमधले, शेड्यूल ट्राईबमधले अधिकारी झालेले आहेत, I S I P S officer झाले, अगदी जजपर्यंत, सुप्रीम कोर्टच्या जजपर्यंत पोहोचलेले आहेत. त्याच पद्धतीने ओबीसींची ही तरतूद आहे आणि ओबीसींची तरतूद बाबासाहेबांनी सर्वात प्रथम संविधानामध्ये केली तीनशे चाळीस कलमामध्ये, नंतर शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबची केलेली आहे. मग हे त्यांच्यामध्ये जागृती व्हावी की बाबासाहेबांचं संविधान आपण समजून घ्या, वाचून घ्या आणि ते समजून घेऊन मग तुम्ही त्या पद्धतीने त्याच्याबद्दल आपलं मत बनवा आणि आपले संविधानिक जे अधिकार आहेत ते मिळवण्यासाठी तुम्ही जागृत होऊन आपल्या समाजाला जागृत करून मैदानात उतरा, कारण जोपर्यंत संघर्ष करत नाही तोपर्यंत हे काम होणार नाही. दुसरा आमचा विषय महत्त्वाचा बौद्धगयाचा आहे. बौद्धगया जे बुद्ध विहार आहे त्या बौद्ध विहारामध्ये ब्राह्मण पुजारी आहेत आणि त्यांची ट्रस्टी आहेत आणि बीटी ॲक्टनुसार त्यांना ते अधिकार दिलेले आहेत. तो ॲक्ट रद्द करून ज्या पद्धतीने मंदिरामध्ये पुजारी ब्राह्मण असतात, त्या ज्याप्रमाणे मस्जिदमध्ये मुल्ला मौलवी मुसलमान समाज असतात, त्याच पद्धतीने धार्मिक स्वातंत्र्य आहे आणि धार्मिक स्वातंत्र्यानुसार त्यांच्या धर्माचं जे पालन पोषण करण्याचं काम आणि अधिकार त्यांना असावा या अनुषंगाने बोधगया विहारामध्ये पण बौद्ध भिक्खूंचं ट्रस्ट असलं पाहिजे आणि त्यात इतर लोकांचा, इतर समाजाचा त्यामध्ये हस्तक्षेप नसावा, अशा पद्धतीची आमची मागणी. तिसरा मुद्दा जे अमित शहा आहे, त्यांनी सातत्याने आपल्या महापुरुषांचा अपमान केला आहे, बाबासाहेबांचा केलेला आहे. भाजप सरकारचे, काँग्रेस सरकारचे जे पण नेते आहेत त्यांनी सातत्याने राष्ट्रपिता ज्योतिराव फुले असतील, बाबासाहेब असतील, शिवाजी महाराज यांचा अपमान केला. पुतळ्यांमध्ये त्यांचा भ्रष्टाचार झालेला आहे. अशा बऱ्याच ठिकाणी असे मुद्दे झालेले आहेत की इथे महापुरुषांचा अपमान झालेला आहे. तोही मुद्दा आपण ह्या आंदोलनामध्ये घेतलेला आहे. चौथा मुद्दा आहे महत्त्वाचा, तो म्हणजे ईव्हीएमचा मुद्दा आहे. ईव्हीएमच्या माध्यमातून भाजप आणि काँग्रेस या दोघांनी ईव्हीएमचा वापर करून ही जी सरकार बनवलेली आहे ही नाजायज सरकार आहे. ईव्हीएमचा वापर करून वोटिंगची चोरी केली गेलेली आहे आणि लोकतंत्राला आणि संविधानाला एक मोठा धोका निर्माण झालेला आहे. लोकशाही प्रमाणे जे निवडणुका होतात त्या निवडणुका निष्पक्ष पारदर्शक असला पाहिजेत आणि तसं न होता ते जाणीवपूर्वक त्याच्यामध्ये षडयंत्र करून ईव्हीएमच्या माध्यमातून वोटिंगची चोरी केली जाते. आपण बरेचसे आता व्हिडिओज पाहिलेले आहेत, ईव्हीएम मशीन कशी हॅक केली जाते. ज्या लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये जेवढी लोकसंख्या आहे, जेवढी मतदार आहे, त्या मतदारांपेक्षा जास्त मतदार आता जर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर जे आहेत त्यांनी पण हा मुद्दा सर्वांसमोर आणलेला आहे की शहात्तर लाख मतं अर्ध्या तासामध्ये नंतर झालेली आहेत. ज्या लोकसभेमध्ये तेवढी मतं नसताना पण, मतदार नसताना पण त्या ठिकाणी त्याच्यापेक्षा जास्त मतं झालेली आहेत. उमेदवारांना शून्य मतं मिळालेली आहेत. स्वतःचं मत त्या लोकांना पाडलं दिलं असून पण त्यांना मिळालं नाही. तर ही मोठी एक शोकांतिका आहे आणि एक लोकशाहीची, संविधानाची एक खूप मोठा अपमान आहे. त्याच्या विरोधातलं हे कार्य आहे, गैरसंविधानिक आहे. म्हणून ईव्हीएमच्या ऐवजी बॅलेट पेपरवरती वोटिंग व्हावी असा आमचा मुद्दा आहे. आणि महत्त्वाचा अजून एक मुद्दा आहे तो म्हणजे वक्फ बोर्डचा आहे. कलम सव्वीस प्रमाणे बाबासाहेबांनी सर्वांना धार्मिक स्वातंत्र्य दिलेले आहे. मग हिंदू असतील, त्याचप्रमाणे इथे मुसलमान असतील, बुद्धिस्ट असतील, शीख असतील, सर्वांना धार्मिक स्वातंत्र्य आणि त्या धर्माचे स्वातंत्र्य प्रमाणे त्यांना ते जपण्याचा पण अधिकार दिलेला आहे. आणि त्या अनुषंगाने कलम सव्वीस, पंचवीस आणि एकोणतीस प्रमाणे हस्तक्षेप करून भाजप सरकारने गैरसंविधानिक जो निर्णय दिलेला आहे वक्फ बोर्डच्या विरोधातला, तर त्याच्या विरोधात पण आमचं हा आंदोलन आहे. स्थानिक मुद्दे तर आहे ते जरूर. इथे बदलापूरमध्ये टी डी आर घोटाळा झाला, दोनशे करोडचा घोटाळा झाला, अद्याप आरोपींना जेल झालेली नाहीये. अधिकाऱ्यांवरती कारवाई झाली, परंतु जे राजकारणी मंडळी याच्यामध्ये सामील होते, आता भाजपचे, सेनेचे सर्व इकडे आपल्या लोकांची नावं माहिती आहेत, त्यांना या ठिकाणी कुठल्याही पद्धतीने त्यांच्यावरती केस म्हणजे त्यांचा त्यांना गुन्हा सिद्ध होऊन सुद्धा त्यांना अजूनपर्यंत जेल झालेली नाही, तर त्याच्या विरोधात पण आहे. इथे सातत्याने बदलापूरमध्ये सेना भाजपच्या माध्यमातून प्रस्थापित जी लोक आहेत इकडच्या येणाऱ्या लोकांवरती अन्याय करतात, फेरीवाल्यांवरती अन्याय होतोय, दुकानदारांवरती अन्याय होतोय, आठवडी बाजार भरवले जातात, त्याच्यामुळे दुकानदारांचं इकडे नुकसान होतं, रिक्षावाल्यांचा आता चौथी सीटवरती दहा हजारचा दंड आहे, तो मुद्दा आहे सर्व महत्त्वपूर्ण. आता रेल्वेचं जे काही प्रवाशांच्या इथे घटना घडली तर त्याच्या विरोधात आहे. म्हणजे आता इथे ट्रेन क्रॅशमध्ये पण आमचे बदलापूरचे बांधव आहेत, तिकडं त्यांचं निधन झालं.
एकंदरीत अनेक मुद्दे आपण एक
म्हणजे एकंदरीत सरकार जे आहे आमचं रक्षण करण्यासाठी आणि आमचं पालन पोषण करण्यासाठी आज सक्षम ठरलेलं आहे, हे नालायक ठरलेलं आहे. कारण ते अ, जनतेच्या मताने निवडून आलं, चोरी करून निवडून आलेलं सरकार आहे. त्याच्यामुळे हे सर्व मुद्दे आम्ही घेतलेले आहेत आणि त्यासाठी हा आता आम्ही नगरपालिकेच्याकडनं चालू केला आणि तिकडनं आता आम्ही बाबासाहेबांच्या पुतळ्याला जाणार आहोत.
कुठून कुठपर्यंत मोर्चा असणार आहे आपला आज?
आता आम्ही शिवाजी महाराजांना अपमान या ठिकाणी शिवाजी महाराजांना अभिवादन केलेलं आहे, कारण त्यांचा अपमान भाजपने सरकारने जरी केला असला तरी आमचं कर्तव्य त्यांचा आम्ही सन्मान करावा, त्यांना अभिवादन करावं.
नक्की
आम्ही शिवाजी महाराजांना अभिवादन केलेलं आहे, तर बाबासाहेबांना अभिवादन करायला आम्ही चाललो आहे.
नक्की.
आणि या ठिकाणी बरेचसे विविध संघटनेचे लोक आले, साजिद मुल्ला साहेब पण आहेत, ते पण ओबीसींच्या जातीने या जनगणनेसाठी समर्थनात आहेत. मी त्यांना विनंती करतो त्यांनी दोन मिनिटं बोलावं.
थोडक्यात काय सांगाल एकंदरीत?
आज आपण इथे जमा झालो. सर्वात आपला मेन मुद्दा हे आहे की आपल्याला सर्वसामान्यांचे हक्काचे व हितासाठी आपण जमा झालोय. त्याच्यामध्ये मराठी समाज असो, ओबीसी समाज असो, संत रविदास समाज असो, आगरी समाज असो, कुणबी समाज असो, मुसलमान समाज असो, सर्वांसाठी सर्वांना सर्वांचा हक्क त्यांच्या घरापर्यंत पोहोचला पाहिजे.
दादा त्यांच्याजवळ थांबा ना.
जे त्यांचे अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान मार्फत दिलेले, ते संविधानचा खरा वापर झाला पाहिजे. आणि संविधानने जे आम्हाला हक दिले, जे वक्फ बोर्डाचा पण एक आता दोन हजार पंचवीस मध्ये बिल पास झाला, ते गैरसंविधानिक आहे आणि त्याच्यामध्ये खरंच मुसलमान समाजाचे जे मुद्दे आहेत त्याचे पामाल करायचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून हे वक्फ संशोधनचा बिल पण सुद्धा रद्द व्हा व्हायसाठी आमचं एक निवेदन आहे आणि सर्वांना सर्वांचे हक मिळाले पाहिजे व शिक्षणाचा मुद्दा पण आहे. आणि प्रत्येक मुलगा, प्रत्येक विद्यार्थी भारताचा जेव्हा शिक्षण घेईल तेव्हा तो पुढे जाणार. पढ़ेगा भारत का हर बच्चा तभी तो बढ़ेगा भारत का हर बच्चा. ये बोल के मैं अपनी बात खत्म कर रहा हूँ.
तर आपण बघत आहात या ठिकाणी. हा नक्कीच, एक मिनिट द्या, इथे उभे राहा ना याच्याजवळ. हा, काय माहिती द्याल? बोला मॅम, थोडक्यात काय सांगाल?
खरं तर आमचे आज भारत मुक्ती मोर्चा, पिछडा वर्ग मोर्चा आणि बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या माध्यमातून आज भारत मुक्ती मोर्चा यांच्यातून आम्ही आज भारत बंद केलेला आहे. आमच्या भारत बंदमध्ये ईव्हीएमचा मुद्दा आहे, आमच्या भारत बंदमध्ये संसदीय प्रणालीचा मुद्दा आहे आणि तसेच बोधगयाचा मुद्दा आहे, वक्फ बोर्डचा मुद्दा आहे आणि अमित शहा आणि जसे महापुरुषांचे अपमान नेहमी सतत करतात संसद भवनमध्ये सुद्धा, तर या लोकांना फाशी झाली पाहिजे, महापुरुषांचे अपमान करण्याला फाशी झाली पाहिजे, हा आमचा एक मुद्दा आहे. आणि ईव्हीएमच्या माध्यमातून आमच्या म्हणजे मुलांचं शिक्षणाचा अधिकार हिसकावला जात आहे, रोजगारीचा अधिकार हिसकावला जात आहे. अशा ईव्हीएमच्या माध्यमातून आमचे आमचे बरेच मुद्दे आहेत. तसेच स्थानिक मुद्दे, आज सकाळीच एक रिक्षावाला मला भेटला का ताई तुम्ही खूप सर्वांबद्दल मुद्दे उचलून आम्ही तुम्ही रस्त्यावर उतरत असतात, आमच्यासाठी पण काहीतरी करा. तर त्यांचं असं म्हणणं होतं की आमच्यासाठी दोन हजार दोन हजार पंचवीस जानेवारीला त्यांनी एक पास केलाय मुद्दा त्यांचा की दत्त चौकापर्यंत, स्टेशनच्या दत्त चौकपर्यंत बारा रुपये भाडं आकारण्यात यावे, असं त्यांचा फेब्रुवारी पासून लागू झालेलं आहे. ते बोलले आम्ही आमच्या आमच्या अगोदरचे जे रिक्षा चालक होते तर त्यांनी लग्न केले, घरं बांधली, पण आताच्या जे रिक्षा पंधरा रुपये जरी केले तर आम्ही साधं पोट भरू शकत नाही, असं त्यांनी मला सकाळी एक मुद्दा मांडलेला आहे. आणि त्या मुद्द्यानं त्यांचं म्हणणं आहे की आम्हाला बहुतेक ठिकाणी शेड बांधून दिलेला आहे, आम्हाला ते शेड पण नाहीये. आणखी रस्ते रस्त्याचे खड्डे खुड्डे नादुरुस्त झालेली आहे, त्या आम्ही रिक्षा कशी चालवणार या मुद्द्यावर पण त्यांनी माझ्याकडे विषय मांडलेला आहे. तर आमच्यासाठी पण म्हणजे मुद्दा घ्या आणि आमच्यासाठी पण तुम्ही रस्त्यावर उतरत लढा, तर असं मी त्यांना आवाहन केलेलं आहे.
सर्वसामान्य
तसेच टीओडी मीटरचा एक मुद्दा आहे. टीओडी मीटरच्या माध्यमातून होणारे काय काय नुकसान आहे. टीओडी मीटर म्हणजे जसं मोबाईल रिचार्ज प्रमाणे ते रिचार्ज करायचे आहे. जर तो रिचार्ज रात्री संपला तर रात्रीच एक पंधरा हजार दहा हजार जे काही बिल आला असेल तर ते त्यांना भरावं लागणार आहे. त्यामध्ये होणारे आणखी नुकसान, टीओडी मीटरचं रिडिंग घ्यायला कोणी येणार नाहीये. टीओडी मीटरचं ऑटोमॅटिक बसल्या जागेत ते रिडिंग करणार आणि त्यांच्या मताप्रमाणे ते बिल आकारणी करणार. त्या माध्यमातून जर समजा कोणी जर दहा पंधरा हजार रुपये नोकरी काम करत असेल, महिन्याचा त्यांना पगार मिळत असेल, जर महिन्याचा पगार तर तेवढा समजा पंधरा हजार असेल आणि पंधरा हजार बिल टीओडी मीटरच्या माध्यमातून येत असेल तर त्यांनी ते भरायचं.
पोलिसांना पोलिसांना घ्या तिकडे बोलून बोलून घ्या पोलिसांना. मी पाठवतो तुम्हाला नंबर नंबर पाठवतो.
तर मग त्यांनी खायचं काय? त्यांनी घराचं लोन घेतलं असेल, त्यांनी लोन फेडायचं कसं, मुलांचं शिक्षण करायचं कसं, त्यांनी पोट भरायचं कसं, हा त्यांचा एक माझ्यापर्यंत मुद्दा आलेला आहे. असे आमचे बरेच स्थानिक मुद्दे आहेत आणि रस्त्याचे मुद्दे आहेत. या मुद्द्यावर आम्ही या आंदोलनामध्ये भारत मुक्ती मोर्चा माध्यमातून या आम्ही उतरलेलो आहे.
तर आज या सगळ्यांवरती तुम्ही हे करत आहात, मुद्दे मांडत आहात, हे सगळे मुद्दे आपण आज मांडत
धन्यवाद.
राष्ट्रीय मुद्दे आणि स्थानिक
आहात.
हो, आमच्या स्थानिक मुद्दे पण वरती आम्ही या मुद्द्याला नेहमी रस्त्यावर उतरत असतो. राष्ट्रीय मुद्दे असो, स्थानिक मुद्दे असो, या मुद्द्यावर आम्ही नेहमी रस्त्यावर येत असतो. जसं आता विमेनच्या माध्यमातून एक मनस्फूर्ती लागू केलेली आहे, ती मनस्फूर्ती पूर्वीसारखी होती. महिलांना काही अधिकार नव्हते, बहुजन समाजालाच खरं शिक्षणाचा अधिकार नव्हता. जे अठराशे अठ्ठेचाळीस महिलांसाठी पण शिक्षण आणले, सगळ्या बहुजनसाठी शिक्षण आणले, परंतु शिक्षण आपल्या शिक्षणावर ते आता हानिघात करणार आहेत आणि गोरगरिबांपर्यंत, तळागाळापर्यंत शिक्षण ते बंद करण्याचा प्रयत्न करत आहेत. जे शिक्षणामध्ये जास्त वाढीव म्हणजे फी त्यांची एक एक लाखापर्यंत ऍडमिशन फी असते, तर साधारण पालक हे फी भरू शकत नाही, असे देखील पालकांचे मुद्दे माझ्याकडे येत असतात. तसेच आणखीन या मुद्द्यातून या मुद्द्यातून आम्हाला स्थानिक मुद्द्यावरून
एकंदरीत अनेक असे स्थानिक जे मुद्दे आहेत ते सुद्धा या मोर्चात सहभागी झालेले आहेत.
आणि तोडक कारवाई ज्या मागे आम्ही ते इकडे मच्छी मार्केटमध्ये तोडक कारवाई झाली आहे त्यावर सुद्धा आम्ही आंदोलन केलं, तो सुद्धा मुद्दा घेतलेला आहे. त्यांचे दोन ते तीन फूट तोडक कारवाईमध्ये गेले, ते पूर्ण म्हणजे उद्ध्वस्त करणार होते, पण ते आम्ही तिथे म्हणजे उतरलो मैदानात आणि ते एक ते दीड फुटाची जागा त्यांना हातोडे आम्ही तोडायला लावली, बुलडोझरने आणतात. हे आमची कारवाई चालू असते. धन्यवाद मॅडम.
काय माहिती द्याल आता कुठून कुठपर्यंत, जसं की दादांनी सांगितलं आता
रॅली ईस्टपासून आमची सुरू झाली आणि वेस्टला बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा आहे तिथपर्यंत वेस्ट ही रॅली संपन्न होणार आहे. आणि ही लढाई सर्वसामान्य माणसाची लढाई आहे. या लढाईमध्ये जे मुद्दे तुम्ही बघत असाल तर S C S T O B C मायनॉरिटीची लोक आहेत, जे अधिकार वंचित लोक आहेत, अधिकार वंचित लोकांना एकत्र करून एक आवाज उठवला आहे. कारण आज तुम्ही बघा तर प्रशासनामध्ये ज्या लोकशाहीचे चारही आधारस्तंभ आहेत ते विकले गेलेले आहेत. त्याच्यामध्ये शासन आलं, प्रशासन आलं, न्यायपालिका आणि मीडिया आली. पण मीडियामध्ये आमच्यासाठी सर्वात मोठी जर कोणती मीडिया असेल तर सोशल मीडिया. आणि तुमच्यासारखे जे चॅनल्स आहेत जे सर्वसामान्य लोकांचा आवाज बुलंद करतायत, त्या चॅनलच्या लोकांचं पहिले आम्ही त्यांना सलाम मानतो की तुमच्यासारख्या चॅनलच्या लोकांमुळे आज आमच्या सर्वसामान्य जनतेचा आवाज लोकांपर्यंत पोहोचतोय. आणि म्हणून प्रशा जी लोकशाहीचे जे चारही आधारस्तंभ आहेत, शासन, प्रशासन, न्यायपालिका आणि मीडिया, पूर्ण टोटली सोल्ड झाल्यामुळे, विकल्या गेल्यामुळे आमच्याकडे संविधानिक एक अधिकार आहे की रस्त्यावर येऊन आम्ही याचा निषेध व्यक्त केला पाहिजे. आणि याच्यासाठी जे आमचे दुःखित पीडित जी लोक आहेत, जी एस सीचे आहेत, एस टीचे आहेत, ओबीसीचे आहेत, मायनॉरिटीमध्ये मुस्लिम, शीख, लिंगायत, जैन, ख्रिश्चन धर्मीय, हे सर्व लोकांना आम्ही एकत्र करून हा आमचा आवाज जनतेपर्यंत आणि शासनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आम्ही कार्यक्रम करत आहोत. येणाऱ्या काळामध्ये सरकार याची दखल घेईल आणि जर नाही घेतलं तर याच्याहूनही मोठं उग्र आंदोलन आम्ही भविष्यामध्ये करू, जो आमचा संविधानिक अधिकार आहे. धन्यवाद.
काय सांगा थोडक्यात?
मी तक्षशिला बहुउद्देशीय समाज विकास संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, चर्मकार समाजातर्फे निलेश येवले सरांना जाहीर पाठिंबा देत आहे.
तर संपूर्ण बहुजन समाज जो आहे इथे एकवटलेला आपल्याला दिसतो आहे आणि यांच्या अंतर्गत जर आपण बघत असाल तर महिलांची सुद्धा आपल्याला चांगली उपस्थिती दिसते आहे. चिमुकले सुद्धा खरं तर यामध्ये सहभागी झालेले आहेत. सरकार याच्याकडे कशा पद्धतीने लक्ष केंद्रित करते खरं तर हा प्रश्नचिन्ह आता आहे. अनेक असे मूलभूत जे प्रश्न आहेत, स्थानिक जे प्रश्न आहेत ते सुद्धा या ठिकाणी मांडण्यात आलेले आहेत. तर बघूया आपण आता यांचं. बोला. नमस्कार दादा, काय माहिती द्याल, काय बोलाल आज?
सर्वप्रथम नमस्कार. मी राष्ट्रीय बहुजन अधिकार संघटनेचा संस्थापक अध्यक्ष राकेश मोहिते. आज गेल्या पंधरा वर्षापासून बघत आहे की जास्तीत जास्त जे अन्याय अत्याचार होतात ते बहुजनांवर होतात, पण याच्याकडे सरळ सरकार दुर्लक्ष करत आहे. कठोर कारवाई कोणावर होत नाही. आतापर्यंत ज्या ज्या घटना घडल्या त्याच्यावरती कोणतीही कारवाई झालेली नाही आहे. आणि मूल एक असा शब्द आहे की आमचं जो बुद्ध विहार आहे ते आमच्या ताब्यात द्यावं, ही पूर्ण जनतेची मागणी असून सुद्धा सरकार त्याच्याकडे दुर्लक्ष करत आहे. तर जोपर्यंत बौद्ध विहार मुक्त होत नाही तोपर्यंत आमचा हा लढा कायमस्वरूपी चालू राहणार. आणि भारत मुक्ती मोर्चाला मी जाहीर पाठिंबा देत आहे की हा लढा त्यांनी असाच चालू ठेवा, आम्ही सुद्धा तुमच्या पाठीशी आहोत, एवढं बोलून.
अनेक अशा महिला सुद्धा इथे एकवटलेल्या आहेत आणि आता असाच जो आहे हा जो मोर्चा आहे पुढे जाणार आहे. पूर्णाकृती असलेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ जो आहे स्मारकाजवळ खरं तर हा मोर्चा आता जाणार आहे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर ते सुद्धा नक्कीच देत चला. अनेक अशा समस्या ज्या आहेत, अनेक असे मुद्दे जे आहेत खरं तर या मोर्चाच्या माध्यमातून घेण्यात आले. तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील तर कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच देत चला. बघत रहा आपले बदलापूर. व्हिडिओ जर्नलिस्ट राजसह प्रतिनिधी स्वप्नाली. धन्यवाद.